निळा रंग ट्रस्टचा, विश्वासाचा. होमिओपॅथी ट्रस्टवरती काय आहे आपण याच्याबद्दल आज बोलूयात. होमिओपॅथिक मेडिसिन्स किंवा होमिओपॅथिक सायन्स हे मॅन ॲज अ होल किंवा इंडिव्हिज्युअल कन्सेप्ट यावर आधारित आहे. त्यामुळे एखादा पेशंट आमच्याकडे जेव्हा येतो तेव्हा तो आजारी होण्यापूर्वी नेमके कोणते कारण होते याचा सगळ्यात महत्त्वाचा विचार केला जातो. एखादा पेशंट आला आणि जर त्याला फ्रोझन शोल्डर आहे फॉर एक्झाम्पल, तर आम्ही फक्त शोल्डर पेनफुल आहे, शोल्डरचा आजार आहे असा न विचार करता माणूस आजारी का पडला याच्याबद्दलची पूर्ण माहिती घेतो. त्यासोबतच मेडिसिन हे प पोटंटाइज्ड फॉर्ममध्ये असल्यामुळे त्याचा शरीरावर कोणताही वाईट परिणाम होत नाही. पेशंटची मुळापासूनच इम्युनिटी वाढवली जाते आणि पेशंटचा आजार हा मुळापासून नष्ट केला जातो. प्रेग्नंट वुमनमध्ये, लहान मुलांमध्ये, म्हाताऱ्या माणसांमध्ये, सर्वांमध्ये होमिओपॅथी सेफ आहे. कोणतेही साईड इफेक्ट्स होमिओपॅथीनी होत नाहीत. Sweet pill, sweet life.